हॅलो हाय नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप छान असं आपण खारं मसाला वांगं बनवणार आहोत. खूप छान असं भरलं वांगं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. तर सर्वात पहिलं आपल्याला वांगी घ्यायची आहेत. वांगी मी अशी गावठी घेतलेले आहेत, हरेवाले वांगे घेतलेले आहेत. तर असे बघायचे आहेत आपल्याला कापून, असे मध्यभागी आळ्या वगैरे असतात. तर वांगी स छान असे धुवून घेऊन वांग्यांना असे फाक पाडायचे आहेत आणि वांग्याचं देठ वगैरे काढून आपल्याला कापून घ्यायचे आहेत वांगी आणि पाण्यामध्ये टाकून द्यायचे आहेत असे, कारण वांगे काळे पडतात असे कापले की लगेच काळे पडतात आतून. आणि वांग्यामध्ये आतमध्ये कीडही असू शकते. छान असं बघायचं आहे आपल्याला. आणि आता मी सर्व वांगी कापून घेतलेले आहेत आणि छान असं पॅन ठेवलेलं आहे. तुम्ही कढईही ठेवू शकता, कढईमध्ये छान होतं. कढईमध्ये मी दुसरं काहीतरी बनवलेलं म्हणून मी म्हटलं पॅन ठेवावं ठेवावं. तर छान असं पॅनमध्येही बनवलं तर तेल कमी लागतं आपल्याला. तर तेल मी एवढं घातलेलं आहे प्रमाणात. माझी चार पाच वांगी आहेत. तर आता छान असं आपल्याला तडतडायसाठी लसूण, जिरे, कढीपत्ता वगैरे पण तुम्ही घालू शकता. तर मी थोडासा लसूण सोललेला. तर आपल्याला वांग्यासाठी मी मसाला वाटूनच घेतलेला आहे. तर बघू शकता जिरं, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर वाटून घ्यायचे आहेत. आणि हे बघा अशी वांगी आहेत. तर छान असं वाटून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक भांड्यामध्ये छान बारीक होतं. आता जिरं, लसूण आणि कढीपत्ता तुमच्याकडे असेल तर माझ्याकडे नव्हता म्हणून मी टाकलेला नाही इथे. तर जिरे, लसूण मी टाकलेला आहे फोडणीसाठी. छान लालसर भाजून घ्यायचं आहे, लालसर भाजून घ्यायचं आहे. आणि आपण जो बारीक करतोय तो मसालाही त्यामध्ये आपल्याला आता टाकायचा आहे. खोबरं वगैरे छान असं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. भाजतच आलेलं आहे. आता छान असं हलवून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये आपल्याला वाटलेला मसाला, खोबरं, जिरं, लसूण हे घालायचं आहे. तर यामध्ये बहुतेक जण कढीपत्ता पण बारीक करून घेतो, कारण कारण भाजीची छान चव येते. तर कढीपत्ता वगैरे जरी बारीक केला तरी चालेल, छान भाजीला वेगळीच काही चव येते. आता हा मसाला भाजून घेऊया. अजून छान असा घ्यायचा आहे. आणि आता बघा शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट आणि त्यामध्ये आपल्याला काळा मसाला घालायचा आहे, लाल तिखट आणि नमक ही प्रमाणात त्यामध्येच घालून घ्यायचं आहे. आणि ते मिक्स करायचं आहे आपल्याला थोडंसं पाणी घेऊन पाणी घेऊन मिक्स करून वांग्यामध्ये आपल्याला भरायचं आहे ते. आणि ह्या मसाल्यामध्ये फ्राय करायचा आहे. आता वरचा जो मसाला फ्राय झालेला आहे त्याच्यामध्ये जिरा पावडर, धनिया पावडर आणि गरम मसालाही टाकायचा आहे पाव पाव चमचा. छान असा हलवून घ्यायचा आहे. मसाला जेवढा भाजणार तेवढं वांग्याला छान अशी चव येते. आणि छान असा भाजून झालेला आहे मसाला. आता छान हलवून घेऊयात.
छान हलवून झाल्यावर आपल्याला ह्यामध्ये टोमॅटो घ्यायला घालायचा आहे. टोमॅटो छान भाजून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. तर टोमॅटोही घातलेला आहे बघा. टोमॅटो छान असा हलवून भाजून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. छान असं खारं वांगं बनतं हे मसालेदार. जास्त म्हणजे असं तिखट बनवायचं नाही आहे, थोडं प्रमाणातच तिखट हे करायचं आहे. आता थोडंसं पाणी घालूयात आणि हे बघा मिक्स करायचं आहे असं. आणि वांग्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. एक एक वांगं करून त्याच्यामध्ये टाकायचं आहे. एक एक वांगं करून असं भरून त्यामध्ये सोडून द्यायचं आहे. छान लागतात ही वांगी, जरूर ट्राय करा आणि मी कशी बनवली तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि तुम्हाला अजून असे कसे व्हिडिओ पाहायला आवडतील तेही कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि माझ्या यूट्यूब फॅ फॅमिलीचे जर मेंबर बनत असाल तर खूपच उत्तम आणि छानच चा चॅनलला प्रतिसाद देत आहेत, तर असाच प्रतिसाद नेहमी असू द्यात आणि तुमचे प्रेम सदैव असेच राहूयात राहू द्यात. चला तर मग व्हिडिओ पूर्ण पहा आणि बघा आता वांग्याची recipe होतच आलेली आहे. तर छान असं वांगं बनतं हे बघू शकता तुम्ही. आणि पाणी आपल्याला केवढं ह्याच्यावर तेलाच्या ह्याच्यावर पण आपण शिजवू शकतो, जर पाणी नको असेल तर, म्हणजे रस्सा नको असेल तर. छान असा फ्राय फॅनमध्ये तर लगेच दहा मिनटातच वांगं शिजून जातं. आता मसाल्याच्या ह्याच्यामध्ये मी पाणी ओतलेलं आहे थोडंसं शिजण्यापुरतं. तर मला सुक्कंच हवं होतं, तर तुम्ही पाणीही घालू शकता याच्यामध्ये, जेवढं हवं तेवढं, अंगापुरता रस्सा हवा असेल तर. छान असा हलवून घेतलेला आहे, मस्तच बघू शकता. छान सुगंध सुटलाय स सर्व आणि मस्त वाटतंय. आत्ताच कधी शिजतंय आणि कधी खाऊच असं वाटतंय. तर बघू शकता छान असं झालेलं आहे. आता दहा मिनटं आपल्याला वरून कोथिंबीरही घालू शकता. आता मी मसाल्यामध्ये घातलेली म्हणून मी काय वरून नव्हती टाकलेली आणि माझ्याकडे संपलेलीच. तर बघू शकता छान असं वांगं हे झालेलं आहे. आणि आवडलं तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथंच व्हिडिओला या एंड करते.